गुड मॉर्निंग, नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन ब्लॉग मध्ये. तर आजचा आपला दुसरा दिवस आहे. ऍक्च्युली कार्तिक वारी चालू आहे, म्हणजे अं, माऊलींची समाधी सोहळा आहे आणि उद्या समाधी सोहळा आहे सोमवारी आणि आज रविवार आहे नाही का. तर रविवारी आज बारस आहे. तर आता बघा आपलं चालू आहे. अं, हे बघा नवीन शॉप म्हणजे नाही का <clears throat> दुकानाचं हे चालू आहे, सुशोभीकरण चालू आहे, लावायचं. नऊ वाजलेत, आज जरा थोडं आम्ही लवकरच आलोय नाही का. आणि आज पण थोडी गर्दी आहे जास्त, सगळीकडे गर्दी वगैरे लावतो तुम्हाला. हे बघा गर्दी. कालचं एक दुकान आलं, हे अजून दोन येणार आहे. आणि हे बघा इकडं गर्दी, हॉटेलमध्ये वगैरे भरपूर अशी गर्दी आहे तिकडे वगैरे नाही का. आणि आपल्या इकडे तर आहे. आजचा दिवस तर खूप छान गेलाय. आता बघू आपण कसा जातो नाही का. आता एकदा दुकान लावून घेतो, आता मग बघूया. अं, अशा तऱ्हेने आपलं शॉप लावून झालंय, आपला छोटासा स्टॉल. आपली एक नवीन सुरुवात. काल छान रिस्पॉन्स होता. बघू, गावाकडले लोक शक्यतो नाही हे करत जास्त, पण आपलं बाजारामध्ये वगैरे असते नाही का, व्यवस्थित आहे सगळं नाही का. तर बघूया आजचा आपला दिवस कसा जातोय.
श्री तीर्थक्षेत्र देहूगाव आणि श्री क्षेत्र आळंदी हे दोन्ही क्षेत्र एकमेकांपासून खूप जवळ असल्यामुळे ज्यावेळेस आळंदीमध्ये कार्यक्रम असतो त्यामुळे देहूत गर्दी होते आणि ज्यावेळेस देहूमध्ये कार्यक्रम असतो त्यावेळेस आळंदीमध्ये सुद्धा गर्दी होते. ज्ञानेश्वर माऊलींचा आळंदीमध्ये समाधी सोहळा असल्यामुळे देहूगावमध्ये सुद्धा खूप भाविक भक्तांनी गर्दी केली होती. हे आहे देहूगावचे मेन मंदिर. त्याचबरोबर श्री क्षेत्र देहूमध्ये हे आहे बघण्यासारखं श्रीमंत नवशा गणपती मंदिर, श्री क्षेत्र देहू. खूप छान असे हे गणपती मंदिर आहे.
दुपारचे बारा वाजलेत आणि जेवण चालू आहे सकाळचं जेवण वगैरे. मी जेवण केलं आता, घरून डबा वगैरे आणलाय. आहे दिवस सुरुवात चांगली झाली, चांगला आहे नाही का. हे बघा तिकडे शेजारी हे असं नटायचा पाटायचा कार्यक्रम चालू आहे नाही का. तर ओरिजिनल आता सध्या तरी काही नाहीच आहे, सगळं डुप्लिकेटच चालू आहे. ते गुलाब वगैरे चांगलं आहे म्हणजे नाही का. हे बघा कोणत्या गोष्टीत आता ओरिजिनल पणा नाही, सगळं हायब्रिड वगैरे झाले नाही का.
आयुष्यभर गरीब राहिले तर चालेल, पण बेईमानी करून कोणाचा पैसा कमवायचा नाही. जे आपण जे कमवायचं ते आपल्या कष्टाचं कमवायचं, प्रामाणिकपणे कमवायचं आणि आनंदात राहायचं. अप्रामाणिकपणे मिळवलेला पैसा माणसाला सुख आणि समाधान कधीच मिळू देत नाही. हे तत्त्व बाळगायचं आणि सुखाने आणि समृद्धीने राहायचं. जे होईल ते आपलं होईल, दुसऱ्या कोणाच्या तळतळीचं नसेल. म्हणून भरपूर आहे तरीसुद्धा पाच पाच रुपयासाठी ही मेहनत चालू आहे.
तर मित्रांनो दोन वाजत आलेत आणि आता मग असे गाववाले वगैरे भेटून गेले नाही का. व्हिडिओ काय गडबडीत काढता आला नाही आणि अजून पण तिकडे मंदिरात गेले दर्शनाला घ्यायला परभणीचे वगैरे.
परभणीचे आहेत, परभणी.
आता आल्यावर आपण बघूया नाही का, त्यांना आपण फोटो काढला वगैरे.
त्या मावशीने माझ्यासोबत फोटो काढला आणि त्यांना म्हण- त्या मला म्हणतात आमच्या गावात सगळ्या बाया तुझे व्हिडिओ बघतात.
बघ आता आता ते आले ना मग आपण व्हिडिओ काढू, म्हणजे बघूयात काय म्हणतात नाही का नक्की. संध्याकाळी सात वाजलेत आणि नाही का बऱ्यापैकी माल संपला आपला. हे बघा स्टॉक सकाळी भरपूर होता, आता खूप कमी आहे. तर खूप बोलायची वेळ आली. इकडे बघ, काय घ्यायचं सांगा. हा
खेळणी घ्यायची.
खेळणे घ्यायचे आता नाही का. दोन तीन दिवस झालं दिवसभर घरामध्ये कोंडून होते, त्यामुळे काय करता आलं नाही नाही का.
आज पिंजऱ्यातनं बाहेर काढले.
पिंजरा बाहेर काढलं. काल सुट्टी होती शंभूला टीव्हीला वगैरे नाही का. या दुकानामुळे त्यांच्याकडे थोडं लक्ष देतात नाही. संध्याकाळी यांना घेऊन आलो तर आहे आता काहीतरी घ्यायचं त्यांना, बघू आता काय शॉपिंग वगैरे करतात नाही का.
मित्रांनो फायनली घरी आलोय आणि नाही का आलेले भूक लागली बाबा भरपूर, कारण दिवसभर आम्ही तिकडेच होतो. अं, दिव्या पण जेवण करते. हे बघा मगाशी आली होती दिव्या. काय खाते ती? हा हे बघा. अं, तर आपला व्यवसाय काय खूप मोठा नाही, पण खूप म्हणजे असं काही नाही असं काही नाही. आता आपण जर सुरुवात केली तर पुढे मुलांच्या ह्याच्यात काहीतरी करू शकतात ते, नाहीतर नाही का. मराठी माणसाने व्यवसाय करणं खूप गरजेचं आहे. त्या उद्देशाने म्हणजे चालू आहे आपलं काहीतरी. असो, असा Blog तुम्हाला कसा वाटला सांगा. भेटूया आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत thank you, bye.